Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या सीझनचा सर्वात पहिला आमरस केशर आंब्यापासून बनवला होता. खायला खूप टेस्टी असा झाला होता आणि सर्वात सोपी आणि सर्वात सिंपल अशी आमरसाची थाळी या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. चला तर मग डिटेलमध्ये रेसिपी पाहूयात. रस तर खूपच टेस्टी असा झाला होता. चला तर मग रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी 4 केशर आंबे घेतले आहेत. वजन किती असेल तर साधारणपणे 0.75 किलो एवढे याचे वजन असेल. 4 आंबे किमान 20 मिनिट तरी पाण्यामध्ये छान ठेवून द्यायचे आहेत, थंड पाण्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम चपातीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. रसासोबत जी चपाती आपण करतो ती जरा वेगळ्या पद्धतीने केली तर खायला खूप छान अशी लागते, खूप कुरकुरीत अशी लागते आणि खूप टेस्टी अशी होते. तर चिमूटभर मीठ टाकून मी त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ टाकले आहे. पिठामध्ये मावेल असं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला छानपैकी एक उंडा मळून घ्यायचा आहे. हा उंडा मळताना लागेल तसेच आपल्याला पाणी घालायचे आहे. आज माझा जो स्टँड आहे मोबाईल अडकवायचा तो खराब झाला आहे, त्यामुळे मला एकाच हाताने मोबाईल धरावं लागत आहे आणि एका हाताने पीठ मळावं लागत आहे, म्हणून मी डायरेक्टली तुम्हाला पीठ मळूनच दाखवलं आहे. या ठिकाणी आता पीठ मळून झालेले आहे, पण यावरती आपल्याला 2 ते 3 चमचे छानपैकी तेल घालायचे आहे आणि तेलामध्ये हे जे पीठ आहे हे व्यवस्थित तेल मुरेपर्यंत मस्त असे मळून घ्यायचं आहे. माझा जो स्टँड आहे तो तुटल्यामुळे मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण किमान 5 ते 6 मिनिट मी हे पीठ खूप छान असं या तेलामध्ये मळून घेतलं होतं. सर्व जे तेल आहे ते पिठामध्ये छान ऑब्झर्व असं झालं होतं आणि त्यानंतर मी हे पीठ 10 मिनिट असंच रेस्टसाठी ठेवलं होतं. हीच प्रोसेस आपल्याला 2 वेळा करायची आहे. आता 10 मिनिट झाल्यानंतर परत आपल्याला यामध्ये तेल थोडं ॲड करायचं आहे, म्हणून मी 10 मिनिटासाठी पीठ साईडला ठेवून देत आहे. भेंडी कापून घेतली आहे आणि आपल्याला आता सर्वात प्रथम भेंडी करायची आहे. अगदी 15 मिनिटामध्ये आपल्याला रसाची थाळी करायची आहे, म्हणून आपल्याला जी साधी सिंपल आणि सोपी रेसिपी आहे किंवा सोपी भाजी आहे ती करायची आहे. भेंडीची भाजी व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटामध्ये भेंडीची भाजी तयार होते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी या ठिकाणी 2 चमचे यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरीमध्ये जी भेंडी आपण करतो ती खायला खूप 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 टेस्टी आणि खूप खमंग लागते. एक मोठ्या आकाराचा कांदा छानपैकी लाल होऊ दिला आहे. 4 ते 5 मिरच्यामध्ये कट करून टाकल्या आहेत. भेंडी आपल्याला जास्त तिखट बनवायची नाही, अगदी मीडियम तिखट बनवायची आहे, खूप जास्त तिखट बनवायची नाही. चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि मस्त एकदा सर्व पदार्थ किंवा सर्व फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. 250 ग्राम भेंडी छानपैकी धुवून व्यवस्थित पुसून घेतली आहे आणि गोल आकारामध्ये कट करून ती भेंडी आपल्याला आता या फोडणीमध्ये घालायची आहे. भेंडीच्या भाजीला खूप असा वेळ लागत नाही. छानपैकी आता भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी परतून घेतली की यावरती 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम अतिशय लो करायची आहे. एक पाण्याचा थेंबसुद्धा आपल्याला यावरती घालायचा नाही. अतिशय लो गॅस करून आपल्याला मस्त अशी भेंडी परतून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडंसं मीठही घातलं आहे. मीठ घातलं की भेंडीला आपोआप थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, तारा तारा सुटल्यासारख्या वाटतात. परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि परत एकदा 1 मिनिटभराची वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे साधारणपणे 5च मिनिटांमध्ये आपली भेंडीची भाजी खाण्यासाठी तयार असते. मोहरीची खमंग फोडणी दिल्यामुळे भेंडीची भाजी खायला खूप खूप टेस्टी लागते. नक्कीच एकदा याप्रमाणे भेंडीची भाजी करून पहा. रसासोबत तर खायला खरंच खूप खमंग लागते आणि खरंच खूप टेस्टी लागते. आता आपली भेंडीची भाजी तयार आहे. पीठ आपण भिजवायला किंवा रेस्टसाठी ठेवून दिलेलं आहे. आता आंबे छानपैकी आपले भिजत भिजत असे झालेले आहेत. असे केल्याने गर काढायला सोपे जाते, गर खूप चिकटला जात नाही, म्हणून ही प्रोसेस नक्की करायची आहे. आंब्यांना खूप छान असा पिवळा पिवळा कलर आलेला आहे, म्हणजे हे आंबे रसासाठी परफेक्टली तयार झालेले आहेत. यावरचा जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे आणि आंबा छानपैकी चिरून घ्यायचा आहे. देठ काढल्यानंतर आतमध्ये पिवळा धमक असा हा आंबा दिसत आहे. याचा रस खरंच खूप छान असा होणार आहे. लहान मुलांना तर आंब्याचा रस खूप खूप आवडतो, मोठ्यांनाही खूपच आवडतो. उगाचच आंब्यांना फळाचा राजा म्हणत नाहीत. त्यामध्ये जर तो आंबा केशर असेल तर मग काही विचारायलाच नको. आंबा आतमध्ये जेवढा पिवळा धमक तेवढा रसही खूप छान होतो आणि टेस्टही खूप छान येते. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला सर्व गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. चाकूच्या सहाय्याने कधीतरी लागण्याची शक्यता असते, चाकू लागण्याची, म्हणून शक्यतो चाकूचा वापर न करता गर काढण्यासाठी आपण चमच्याचा वापर करावा. आणि आंबे आपण थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवलेले असतात, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने अगदी सोप्या पद्धतीने सर्व गर व्यवस्थित निघला जातो आणि जी साल आहे तीही व्यवस्थित स्वच्छ होऊन जाते. त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने सर्व गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे सर्व जो गर आहे तो आपण काढून घेतला आहे आणि साल जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ झालेली आहे. आता तीनही आंब्याचा माझा गर काढून झालेला आहे. याला आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे. सर्व जो गर आहे तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे आणि ज्या साली होत्या त्याही मी अगदी थोड्याशा पाण्यामध्ये धुवून घेतल्या होत्या आणि ते पाणीही या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. रस बनवताना या ठिकाणी मी माठामधील थंड पाणी वापरले आहे. बर्फाऐवजी माठामधील थंड पाणी वापरा, तुमचा जो आमरस तयार होईल तो खूप वेळ काळा पडणार नाही. त्यामुळे शक्यतो बर्फाऐवजी थंड पाण्याचा वापर करा माठामधील. त्यानंतर मी 2.5 ग्लास म्हणजे साधारणपणे 250 ग्रॅम एवढी साखर यामध्ये ॲड केलेली आहे. 3 आंबे आहेत म्हणून मी 250 ग्रॅम साखर ॲड केलेली आहे. काहींना खूप गोड लागतं किंवा खूप कम. 3 ते 4 मिनिटांसाठी छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलं आहे. ताक बनवण्यासाठी आपण जे भांडं वापरतो ते मी यासाठी वापरलेलं आहे.
या एक चिमूटभर मीठ मी ज्या भांड्यामध्ये आपल्याला रस ओतायचा आहे त्यामध्ये खाली घातलेला आहे. त्यावरती आपल्याला घट्टसर असा हा रस ओतून घ्यायचा आहे. या रसामध्ये सध्या जास्त पाणी वगैरे काही ॲड केले नाही. जो आपला गरगर निघाला होता त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी ॲड केले आहे किंवा एक अर्धा कप पाणी ॲड केले आहे आणि घट्टसर असा आपला हा रस तयार आहे. यामध्ये आपल्याला हवं तेवढं थंड पाणी माठातलं ओतायचं आहे, बर्फ घालायचा नाही. माठातील थंड पाणी ओतल्याने जो रस आहे तो लवकर काळा होत नाही. आपल्याला जेवढा रस हवा आहे तेवढे यामध्ये आपल्याला पाणी ॲड करता येतं. रसाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला आपल्या मनाप्रमाणे ठेवता येते. या ठिकाणी मी नंतर माठातील 2 ग्लास थंडगार पाणी घालून थोडेसे ढवळून घेतले होते. आता खूप छान मस्त असा आपला हा रस खाण्यासाठी तयार आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. खूप मस्त असा रस हा आहे. छोट्या मुलांना एक एक ग्लास रस यामधील सर्व करून मी आता चपाती बनवून घेत आहे. पीठ खूप छान असे मुरले गेले आहे. रस होईपर्यंत म्हणजेच 10 मिनटं हे पीठ जे आहे ते खूप छान लोण्यासारखे असे झालेले आहे. तरीही मी यावरती अर्धा चमचा तेल टाकून एकदा परत व्यवस्थित मळून घेतले आहे. जेवढे आपले पीठ छान मऊ असे लोण्यासारखे होईल तेवढे आपल्या या चपात्या ज्या आहेत त्या खूप छान अशी चपाती होते. रसासोबत ही चपाती खूप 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 टेस्टी अशी लागते. त्यामुळे रोजच्या प्रोसेसपेक्षा थोडीशी वेगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. मी तुम्हाला एकदा हातामध्ये उंडा घेऊन दाखवते. किती मस्त असा लोण्यासारखा झालेला आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. अतिशय बारीक बारीक उंडा करून आपल्याला याच्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. लिंबा एवढा एक उंडा तोडून घ्यायचा आहे. तोडतानाही अगदी इझिली हे पीठ जे आहे ते तोडले जात आहे. व्यवस्थित छानपैकी लिंबाच्या आकाराचा छोटा गोळा करून आपल्याला मस्तपैकी याची चपाती लाटून घ्यायची आहे. जे काही आपण नंतरही तेल ॲड केलं ते तेलही मस्त या पिठामध्ये मुरले गेले आहे. पीठ खरंच खूप छान असे झालेले आहे. अतिशय हलक्या हाताने लाटलं तरीही अगदी सहजच चपाती लाटली जात आहे. अगदी थोडीशी लाटली गेली चपाती की लगेच त्यावरती मी तेल आणि पीठ टाकून घेतलं आहे. मध्ये थोडासा गोल करून छानपैकी आपल्याला एकावरती एक असे यांना ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे एका चपातीचे 2 पार्ट झाले पाहिजे अशी आपल्याला ही चपाती करून घ्यायची आहे. अतिशय मऊ लुसलुशीत असा लोण्याच्या गोळ्यासारखा हा गोळा होतो. व्यवस्थित अशी जेवढी आपल्याला पातळ चपाती लाटता येईल तेवढी आपल्याला मस्तपैकी पातळ चपाती लाटायची आहे. पीठ खूप छान असे मुरले गेल्यामुळे अगदी लिंबा एवढं जरी आपण पिठाचा गोळा घेतला तरीही अगदी अर्धा पोलपाट भरून तरी पातळ अशी चपाती व्यवस्थित अशी लाटता येते. चपातीची साईज तुम्ही पाहू शकता किंवा चपातीची जाडी तुम्ही पाहू शकता, अतिशय पातळ अशी झालेली आहे. तवा खूप छान तापला गेला आहे. लगेचच आपल्याला चपाती तव्यावरती टाकून घ्यायची आहे.
मस्त बाजू अलटीपलटी करून आपल्याला ही चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. चपात्या भाजत असताना मी जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे. पुरीपेक्षाही ही चपाती खायला खूप खमंग आणि खूप टेस्टी लागते. हलकंसं वरून थोडंसं थोडंसं तेल लावून घेतलं आहे, हाताच्या साहाय्याने तेल लावलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही चपाती छानपैकी भाजून घ्यायची आहे. याचप्रमाणे आपल्याला बाकीच्याही चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. एक चपाती पूर्णपणे बनवून झाली की तिच्या दोन ज्या बाजू आहेत त्या पूर्णपणे आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. चपातीमधील जी पूर्ण वाफ आहे ती पूर्ण वाफ काढून टाकायची आहे आणि नंतर चपाती व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. या ठिकाणी मी चपातीच्या दोन बाजू पूर्णपणे वेगळ्या केल्या आहेत. खूप छान आणि खूप खमंग अशी चपाती दिसत आहे. यामधील पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. याचप्रमाणे आपल्याला रसासोबत खाण्यासाठीच्या सर्व चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. वाफ काढून घेतल्यामुळे चपाती वजनानेही खूप हलकी होते आणि एकावर एक जरी चपात्या ठेवल्या तरी त्या जास्त वेळेसाठी कुरकुरीत थोड्याशा अशा राहतात. खूप जास्त नरमही होत नाहीत आणि खूप जास्त कडकही राहत नाहीत. अगदी रसासोबत खायला पाहिजेत तशा होतात. चला तर मग आता सर्व ताईंकडून शिकले होते.
ही रेसिपी मी एका करूयात.
सर्वात शेवटी चपात्या बनवण्याची जी प्रोसेस आहे ती ठेवायची आहे. बाकीचा सर्व जो स्वयंपाक आहे तो अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये उरकला जातो. जशा जशा चपात्या होतील तसे तसे सर्व केले तरीही चालते. रसासोबतच्या ह्या चपात्या बनवण्याची जी प्रोसेस आहे ती मी एका ताईंकडून शिकले होते. अतिशय पातळ आणि कुरकुरीत ही चपाती रसासोबत खायला खूप खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी लागते. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कृपया जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.